मजा आएगा.
नमस्कार, मी तेजश्री करजावकर माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत करते. आम्ही गेलो होतो स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे गायमुख चौपाटी घोडबंदर रोड Thane येथे. जाताना आम्ही ST बसने गेलो होतो. इतर वाहनंसुद्धा तिथे जाऊ शकतात, कारण हायवेलगतच आहे आणि प्रायव्हेट वाहनांसाठी तिथे पार्किंगची सुद्धा सोय आहे. तर तुम्ही तुमच्या स्वतःच्या वाहनाने किंवा इतर कोणत्या वाहनाने तिथे सहज जाऊ शकता. तसंच या चौपाटीची मजा पाहायची असेल तर हा व्हिडिओ पूर्णपणे पहा. तर मग चला आमच्यासोबत. आरव, आदी, आरव कुठे आहे? वाव, मस्त आहे ना?
जा रहा है डूब रहा परत नहीं आता बोट मगाशी इकडे फिरत होती माहिती का?
काय जबरदस्त आहे. हा,
हा, म्हणून मी तुला बोलवलं.
हे पण Thane येथील घोडबंदर रोडला गायमुख इथली ही चौपाटी आहे.
आपण आता बोटिंगला जायचंय, बोटिंग.
कसला भारी वाटतं ना सीन खाली हो.
मस्त वाटत.
Servicing done sir. हाँ, बढ़िया कूलिंग है.
ही एक बोट आहे, तिचे पर पर्सन 500 आहेत आणि म्हणजे 600 आहे. त्याच्यावर डिस्काउंट त्यांनी 500 सांगितलं आहे, म्हणजे डिस्काउंट देऊन 500. आणि लहान मुलांना हाफ अमाऊंट आहे, म्हणजे 300 काहीतरी आहे चार्जेस. आणि एक तासाची राईड आहे. मोठी आहे ही बोट.
तू आता येईल परत येईल.
आम्ही पण या बोटीत जाणार आहोत. वाव, मावा बघ केवढी जोरात आहे.
<laughs> मोबाईल जायचा.
कसला भारी सीन वाटतोय ना.
हा, ह्या बोटीत. तिथे नाही, ती बोट नाही आहे. ह्या बोटीत जायचे आपल्याला.
आणि आद्विकचं कसं काय, बोट सुटली आता. 1 तास राईड ना हिची.
मी बुक करून घेतो इकडे. चल.
इथे छोट्या बोटसाठीची तिकिटी काढतोय. इथे पर पर्सन किती आहेत? 200 आणि लहान मुलांना 100.
ठीक आहे ना? मी जीपे मारायचा.
आम्ही पण आता त्या बोटीत जातोय आणि हे तिकीट्स घेतले. तिकीटं काढली आहेत, पण आता आम्हाला बोटीत बसण्यासाठी तिकडे जावं लागतंय. थोडंसं 5 मिनिटाचं वॉकिंग आहे.
अरे बोट.
बाहेरून बाय रोड जावं लागतं. थांब, ये इकडे, थांब ये. थोडं चालावं लागणार आहे इकडून. त्यांची एंट्री गेट पुढचं आहे.
हा रे, रॉकेटची लाईन आहे ना.
तिथून 5 मिनिटं झाल्याचं अंतर आहे.
हो, इथून एक 5 मिनिटं तुम्हाला चालावं लागणार आहे. आणि हे असं काहीतरी चित्र आहे छानपैकी, मस्त छान असं वातावरण, भारी वाटतंय.
हे बघा, इकडे पाळणा वगैरे आहे.
ठीक आहे, या.
ओए तेजो.
धीरे चलना है मुश्किल तो जल्दी ही सही, आंखों के किनारों में बहाने ही सही। हम चले बहारों में, गुनगुनाती राहों में, धड़कने भी तेज है अब क्या करें। वक्त है तो जीने दे, दर्द है तो सीने दे, ख्वाहिशें अनजान है अब क्या करें। शब्दों के पहाड़ों पे लिखी है दास्तां, ख्वाबों के लिफाफों में छुपा है रास्ता। हम चले बहारों में, गुनगुनाती राहों में, धड़कने भी तेज हैं अब क्या करें। ओ वक्त है तो जीने दे, दर्द है तो सीने दे, ख्वाहिशें अनजान है अब क्या करें।
ও আকাশ, ও পলাশ রাশি রাশি, একটু সবুজে চোখ মুছিয়ে দে ঘর ছাড়া মানুষের মনে। ও জিয়া, ও গুজরতে নজারে, रंग उड़ाने दे, हम नशे में हैं, भूल गए सवालों को सारे।
महकी सी हवाओं में चले हैं हम कहीं, हम जो चाहे दिल को वो पता है या नहीं। हम चले बहारों में, गुनगुनाती राहों में, धड़कने भी तेज हैं अब क्या करें। ओ वक्त है तो जीने दे, दर्द है तो सीने दे, ख्वाहिशें अनजान है अब क्या करें।
काय आलं?
ও আকাশ, ও পলাশ রাশি রাশি, একটু সবুজে চোখ মুছিয়ে দে, ঘর ছাড়া মানুষের মনে। ও জিয়া ও गुजरते नजारे, रंग उड़ाने दे।
हम चले बहारों में, गुनगुनाती राहों में, धड़कने भी तेज हैं अब क्या करें। ओ वक्त है तो जीने दे, दर्द है तो सीने दे, ख्वाहिशें अनजान है अब क्या करें।
ও আকাশ ও পলাশ রাশি রাশি, একটু সবুজে চोख मुछिए दे, घर छाड़ा মানুষের মনে। ও जिया ओ गुजरते नजारे, रंग उड़ाने दे, हम नशे में हैं, भूल गए सवालों को सारे।
महकी सी हवाओं में चले हैं हम कहीं, हम जो चाहे दिल को वो पता है या नहीं। हम चले बहारों में, गुनगुनाती राहों में, धड़कने भी तेज हैं अब क्या करें। ओ वक्त है तो जीने दे, दर्द है तो सीने दे, ख्वाहिशें अनजान है अब क्या करें।
ও আকাশ ও পলাশ রাশি রাশি, একটু সবুজে চোখ মুছিয়ে দে, ঘর ছাড়া মানুষের মনে। ও জিया ओ गुजरते नजारे, रंग उड़ाने दे, हम नशे में हैं, भूल गए सवालों को सारे।
आरव, अजून नाही ना? थांब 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 थांब. आरू.
अरे तिकडे बघ ना, वेडा आहे नुसता आरव. मस्त मजा आली बोटिंग मध्ये, छान वाटलं एकदम. तुम्हाला कसं वाटलं?
मस्त, जबरदस्त एकदम, खतरनाक.
आरोच्यानी बबल्स काय येत नाहीयेत, नाही येत. आज आज आद्विकला सोडलंय खाली, फिर कुठे धावायचं तिकडे धाव, त्याला मजा वाटतीये. आणि आता संध्याकाळ झाल्यानंतर फार गर्दी झाली इकडे मगाचपेक्षा.
तिकडे घोडा बघ, ते पण अजून बनवतच वाटतं.
काम चालू आहे तिकडे. इथे खाण्याची सुद्धा सोय आहे, कॅन्टीन वगैरे आहे ही बघा इकडे. तर इथे तुम्हाला काही खायचं असेल तर जाऊ शकता आतमध्ये, स्वतःच आणू शकता.
घुसव परत असं आणि हे कर. कर. हा हा, आता कर, आता कर, आता कर, आता कर. <laughs>
आजचा व्हिडिओ कसा वाटला हे आम्हाला कमेंटमध्ये सांगा. तसंच व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि जर चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओ, तोपर्यंत बाय. अरे बाय.
बाय बोल.